नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Mahim Cha Koli या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आले आहेत बांद्रा बँडस्टँड इथे, जिथे आपला मित्र राज फिशिंग करायला गेला, म्हणजे डोलस डोलस कसे फिशिंग करतात हुकनी, ते आता आज आपण या व्हिडिओ मधनं बघणार आहे. बघा तर मित्रांनो, आपल्या राज मित्राला लागलेला आहे मुंबई फिशिंग. पहिलाच हुक आणि पहिल्याच हुकला मस्त एक डोलस लागलेला आहे. ताकद बघा केवढी लावतो मित्रांनो, कारण ते अपोजिट साईडला आहे पाण्याचा, त्याचा वेग पण तसं पाणी सुकतोय ना, आणि त्या मावऱ्याची ताकद तुम्ही बघू शकता. बघा आला बघा आपला मस्त पहिलाच हुक आपला मस्त आहे की लागलाय मित्राला. आणि आपली मुंबई फिशिंगवाली गँग आहे. तर मित्रांनो, आणि हे आपले ऑलरेडी त्यांना लागले होते तीन पीस. साईज बघू शकता, एक नंबर साईज आहे.
हा जम्बो साईज.
आणि हे हुक फिशिंग मध्ये बोलले ना तर ह्यांना थोडं जास्त नॉलेज आहे. हा बघा जम्बो साईज बघा, डोलस कम से कम तीन किलोच असेल ना प्रणय? मग अडीच अडीच दोन ते अडीच किलोच आहे बघा एक साईज मस्त आहे की.
दोन अडीच.
आणि आपला शूटर परत चाललेला आहे बघा, परत लागला मित्रांनो एक. आता सुरुवात एकदम भारी झालेली आहे. टपाटप म्हणजे ते कसं आहे, जवळ आला ना ते पूर्ण एकदम माशाचा पूर्ण एकदम धारा म्हणजे एकदम गच्चामध्ये असतो पूर्ण. आणि तुम्ही बघू शकतात, म्हणजे खूप असे खूप जास्त क्वांटिटीमध्ये मासे असले आणि त्याच्यामध्ये तो जाऊन हुक पडतो आणि तेव्हा जाऊन कुठल्या तरी एका माशाला तो हुक लागतो. आणि बघा तुम्ही समोर तुमचा त्याचा रिझल्ट आहे.
साईज बघू शकता, एक नंबर साईज आहे मित्रांनो. पटकन आल्या आल्या दोन लागले, एक नंबर साईजचे दोन लागले बघा. बघतोय तो माशाचा जो घारा कुठे आहे तो मित्रांनो बघतोय, जेणेकरून डायरेक्ट हुक त्याच्यावरती शूट करून हा बघा मारला. लागला लागला मित्रांनो लागला. त्या वाऱ्याच्या अपोजिट साईडला फेकायचं बोला ना आता खूप डिफिकल्ट होऊन जातो मित्रांनो, कारण वारा पण आता तुम्ही वाऱ्याचा आवाज तुम्ही ऐकू शकतात आणि ते कमसे कम एकूण नाही नाही करताना एक वीस पंचवीस मीटर तरी लांब जात असेल. आणि आता आपल्याला मी परत राज मित्राला राजभावाला लागलेला आहे. आज चांगली कॅच होते, फटाफट फटाफट हुकिंग होते फिशिंगची, कारण ते जास्त क्वांटिटीमध्ये असे जवळ आलेले आहेत. हा बघा आला बघा मित्रांनो, साईज एक नंबर आहे. साईज तर बघा काय आहे मित्रांनो, कडक साईज आहे.
अरे झटके ना, डेंजर आहे ते रेडीवर.
मित्रांनो ते समोर पण आहे ना, ते पण फिशिंगच करतात आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हा आपला बांद्रा बँडस्टँड तुम्ही बघू शकता काय पब्लिक आहे इथे. आणि सर्व पब्लिक बघण्यासाठी आहे, फक्त मासे बघण्यासाठी आहेत फक्त.
घरी काय बनवली
तर मित्रांनो हे असं ह्यांची जी अँकरवाली गरी आहे ना ती अशी असते. ही आपल्या आता गरी बांधून झालेली आहे.
हे काढतोय की नाही तिकडे जाऊन?
आणि आता हा आपला तंगूस आहे.
तर मित्रांनो, आता हे आहे ना चेंज केला का, कारण हे बघा तुम्ही बघू शकता, हे याचा तंगूस आहे ना तो घसलेला आहे. ते एवढे मोठे मोठे साईजचे आहेत ना, तर ते आहे ना रॉक्सला म्हणजे ते दगडाला घसून आहेत ना तुटायचे चान्सेस असतात, म्हणून हे बघा ही चेंज केली आणि नवीन लावले. तर मित्रांनो, आता या लोकेशनला लागत नव्हते, आता आपल्याला या लोकेशनला एवढे भेटले आहेत. आता आपण चालले दुसऱ्या लोकेशनला, त्या लोकेशनला चालले आहेत. आणि हे आपले बघा, ही साईज बघा तुम्ही, एक नंबर साईज आहे, जम्बो. आणि आपला मुंबई फिशिंगवाला आपल्या बरोबर आहे. तर आता त्या लोकेशनला आपल्याला बघूया किती भेटतात ते. ते बघा तिकडे समोरच पब्लिक तिकडे पण फिशिंग करतात आहे आणि आपला मास्टर आहे तो चाललाय. तर मित्रांनो, खूप सारे असे एकदम रॉक्स आहेत ना, एकदम चिकट चिकट आहे. म्हणजे हे बघा, हे आहेत ना मली झाली याला, तर पाय आहेत ना याच्यावरती स्लिप होतात. समोर तुम्ही पब्लिक बघू शकतात. आणि आपण त्या आता लोकेशन वरती पोचतोय. तर आता आपण लोकेशनला पोचले आहेत आणि पहिल्याच हुकला आपल्याला राज पहिल्याच हुकला आपल्याला राजला लागलेला आहे. नवीन लोकेशन वरती ट्राय केला मित्रांनो, पहिलाच हुकला आपला मस्त कॅच झालाय. हे बघा, टपाटप रपारप टाकतात, फक्त गळ हुक टाकायची खोटी मित्रांनो, आणि आपला लगेच मासा आहे तो लगेच कॅच होतोय. हा बघा आला नवीन लोकेशन वरती पहिलाच हुक मित्रांनो.
मोठा पडतोय. हे बघा मित्रांनो, इथे खूप जण फिशिंग करतात आणि त्याला समोरच्या आता त्याला लागलेला आहे एकाला. आणि यांच्या ऑलरेडी हे बघा काम यांचं भारी झालंय, केवढे आहेत बघा. आणि एकाला इथे लागलं ते पण.
दोबारा मछली है, सब छूट चुकी है ये.
बघा मित्रांनो, लहान लहान पोरं कसे कॅच करतात आहे.
शकल तो दिखा तेरी.
अरे शकल अकल सब दिखी है मेरी.
काला काला मुंह में तेरी तेरी शकल तेरी भाई.
आपकी भी किधर शकल दिख रही है.
सॉरी भाई, सॉरी भाई.
तर मित्रांनो, असे पण मासे लागतात आपल्या याला. हे बघा टोल लागले बघा, पण हिला सोडून देणार आहे, आम्ही पकडणार नाही. हे बघा. मित्रांनो, आपली फायनली फिशिंग करून झालेली आहे. तर आता आजची तुम्हाला कॅच दाखवतो किती आहे ती. ही बघा मित्रांनो, आजची कॅच एक नंबर. आपलं काम पच्चीस झालेलं आहे आणि कमसे कम एक एक साईज आहे, तुम्ही बघू शकता. साईज कमसे कम आहे ना एक एक दोन ते अडीच किलोचा एक एक पीस आहे, बघू शकता. हा बघा, हा बघा पीस बघा मित्रांनो, पीस बघूनच दिल खुश. आणि कमसे कम हे दहा पंधरा तरी पीस आहेत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मला सबस्क्राईब करा. तर भेटू असेच नवीन नवीन चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.